नांदगावपासून काही अंतरावर असलेल्या साकोरा शिवार परिसरामध्ये दुर्मिळ होत चाललेले दोन ऊद मांजरं विहिरीत पडलेले आढळून आले. साकोरा शिवार रेल्वे लाईन मळा धर्मराज जयराम सुरासे हे सकाळी आपल्या शेतात जनावरांना पाणी आणण्यासाठी गेले असता विहिरीत दोन ऊद मांजरं पडलेली त्यांना आढळून आली. त्यांनी आपली मुलं पंकज सुरासे, प्रवीण सुरासे, विशाल सुरासे, शुभम शिंदे यांना याबाबतची माहिती दिली. स्थानिकांनी देखील ही ऊद मांजरं पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली. विशाल सुरसे यांनी सर्पमित्र विजय बडोदे यांना या घटनेची माहिती दिली. सर्पमित्र विजय बडोदे यांनी घटनास्थळी दाखल होऊन या दोनही ऊद मांजरांना दोरीच्या सहाय्याने विहिरीतून बाहेर काढलं. 50 ते 60 फूट खोल विहिरीत उतरून विजय बडोदे यांनी या दोनही ऊद मांजरांना या विहिरीतून बाहेर काढले. या प्राण्याला ऊद मांजर तसंच इंग्लिशमध्ये सिव्हिल कॅट असंही म्हणतात. दिसायला मांजरीसारखे असतात, परंतु तोंड कुत्र्यासारखं, शरीर मांजरासारखं असतं. हा प्राणी निशाचर असल्याने रात्रीचाच बाहेर पडतो. ऊद मांजर हे मांसाहारी तसंच शाकाहारी देखील आहे. पानं फळांबरोबरच हा मांसही खातो. दुर्मिळ होत चाललेली ही प्रजाती जर कुणाला आढळल्यास या प्राण्यांना मारू नका, याबाबत सर्पमित्रांना माहिती द्या असं आवाहन विजय बडोदे यांनी केलं. या दोनही उदमांजरांना विजय बडोदे यांनी वन विभागात नोंद करून निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिलंय. नांदगाव साकोरा शिवारात धर्मराज जयराम सुरसे यांच्या शेतामध्ये हे दोन ऊद मांजरं आढळली होती. Star 24 Fast News साठी राजेंद्र जाधव, नांदगाव.